हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे काळी वांगे भरलेली बनवणार आहे. अगदी 10 मिनिटात तयार होणारी वांगी कुकरमध्ये. चला तर मग प्रथम मी वांगी घेतलेलं आहे, छान हिरवीगार आणलेले आहे ताजी ताजी काळी वांगी. आणि बघा आता चिरून घेत आहे मी. हे बघा तसे 4 फोड्यामधनं करून आणि पूर्ण कट करायचं आहे. मीडियम आपण मसाला भरायचा आहे त्या हिशोबानं असं चिरायचं. हे बघा मी कसं चिरलेलं आहे ते. चला तर मग माझं आता वांगी चिरून झालेलं आहे आणि छान आता त्याला पाण्यात ठेवलेलं आहे. आणि चला तर एका भांड्यात मी आता एक प्लेट घेतलेला आहे आणि त्याच्यात खोबऱ्याचं किसलेलं शेंगदाणे कूट आपण घरात तयारच करून ठेवलेलं आहे एमर्जन्सीला, म्हणून ते मी आता शेंगदाण्याचं कूट खोबरं किसलेलं हे दोन्ही घातलेलं आहे. आता चवीनुसार चटणी, जितकं तुम्हाला तिखट लागते तितकं तुम्ही घालू शकताय. मीठ चवीनुसार, हळद चांगला कलर येण्यासाठी, तेल वरनं. आता ह्याला चांगलं एकजीव करून घ्या वांग्याला. आता हे सगळं मसाला एकजीव करून घ्या. काय काय मसाला घातलेला आहे ते सगळं टाकलेलं आहे ह्याच्यात. आणि आता ह्याला चांगलं एकजीव करून घ्या आणि वांगेतला पाण्यातनं काढून एका प्लेटीत घ्या. आणि आता एक एक करून वांगी भरायला घ्या. आणि 10 मिनिटात मी कुकरमध्ये आज वांगं भरलेलं काळे बनवणार आहे मी. छान टेस्टी भाकरीसोबत खूप लजीज आणि छान लागते टेस्टी. आणि चला तर मग आता मसाला माझं एक एक करून मी मसाला वांग्यामध्ये भरून घेत आहे. आणि किती साधं सोपा मसाला आहे, घरचाच मसाला आहे, मी जास्त काही साधी सोपी रेसिपी आहे. वांगी भरून घ्या आणि तुम्ही 10 मिनिटात कुकरमध्ये बनवू शकताय. छान शिजतंय आणि झटपट तयार होते पण. चला तर मग आता माझं वांगी भरून झालेलं आहे. आता मी लसणाच्या 4 कुड्या घेतलेल्या आहे. आता खलबत्ता म्हणजे दगडावर मी चिचून घेत आहे. आणि आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकर ठेवलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचे तेल घातलेलं आहे. जिरं, मोहरी, थोडीशी कढीपत्ता पण घालू शकताय किंवा नसेल तर पण चालेल. लसूण चेचून घाला. हे सर्व भाजलं गेलं तर एक एक करून तुम्ही कांदा घालू, वांगं भरलेलं घालू शकताय.
अधिक चांगलं त्याला सगळं एक एक करून घाला. खालीवर परतून घ्या चांगलं. वरनं कोथिंबीर पण घालून घ्या आणि खालीवर चांगलं परतून घ्या. थोडं पाणी जितकं तुम्हाला लागतं तितकं तुम्ही घालू शकताय, कारण की वांगं आपण फक्त भरलेलंच करणार आहे. आणि थोडं रबरबीत म्हणजे थोडं पाणी घालायचंच नाही जास्त करून, छान लागते भाकरीसोबत ते चपातीसोबत. हे बघा जरासं अर्धी वाटी मीच पाणी घातलेलं आहे. आणि चला तर मग माझं झालेलं आहे. आता मी कुकर लावून घेते आणि 5 मिनिटात तुमचं तयार होते वांगं भरलेलं तयार, कुकरमध्ये शिजून तयार होते. आणि फक्त 10 मिनिटच लागते हे भाजी तयार व्हायला, वांग्याची भाजी भरलेली. चला तर मग तुमच्यासमोर बघा कशी भारी चटपटीत कलर आलेला आहे, कट आलेला आहे आणि छानपैकी बघा वांगं शिजलेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि काळी वांगी भरलेली तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा मला. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच माझे व्हिडिओ बघत जावा, अगदी साधी सोपी व्हिडिओ असतात माझे. आणि वांगं भरलेलं खूप छान केलेलं आहे, काळी वांगी आहेत हे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला विसरू नका लाईक आणि सबस्क्राईब करायला. बाय.